सतर्क रहा जिथे न्याय व हक्काची तिथे सोबत असेल जाणीव रोख टोक बातम्यांसाठी पाहत रहा जाणीव मराठी हो दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी तो ये राजे भोसले यांच्याबरोबरच होतो आणि इथून मोहरं पण त्यांच्याबरोबरच राहणार दीपक पवारांनी जे आम्हाला त्यांना बोलवून घेतलं होतं भेटायसाठी पण त्यांनी वेगळंच त्याचं हे केलं राजकारण केलं दबाव होता का त्यांचा काय काय होतं कसं काय तुम्ही झालं नाही नाही भेटायसाठी बोलवून त्यांनी ते, ते प्रवेशाचं हे दाखवलं तुमच्या मोकलर घातलं तुम्हाला बाईट दिला तुम्ही आमदारांना केली उसाचं राजकारण करतात मग एवढं सगळं तुम्ही नाही नाही आम्ही आम्ही नाही ती उसाची टीका आम्ही केलेली नाही उसाची टीका आम्ही केली नाही उसाची टीका ती त्यांनीच केलेली आहे तुमच्यावर घालायचं मला कळलं का तुमचा पक्ष तुम्ही त्यावेळेस विरोध केलाय त्यांना की असं काय करता तुम्ही मप्लेवर घातला पण हा मला बाईटचा हाचा विषय काही माहीत नव्हता की बाईट दिल्यावर हे असं होतं की ते पुढं एवढं हे होतं ते आम्हाला माहीत नव्हतं काय एवढं तरी माहिती होतं नाही पक्ष प्रवेश करताय राष्ट्रवादीमध्ये जाते मतदार घात केले आम्ही प्रवेशाच्या का उद्देशानं काय नेमकं आम्ही प्रवेशाच्या उद्देशानं गेलेलो नव्हतो ते केलं ते चुकीचं केलं करताय ते चुकीचं करताय काय केलं ते केलं ते चुकीचं करतोय आता जे करतोय हे बरोबर करतोय आम्ही तिथं पवारांना आमदार करू काय त्यात काय सत्य नाही त्यात काय सत्य नाही ते काय खरं नाही ते आम्ही त्यांच्या मान्यनुसार बोलून गेलो चुकून ते आमची चुकी झाली ते आम्ही आज चूक सुधारलेली आहे आणि इथून पुढे आम्ही शिवेंद्र राजे भोसले साहेब महाराज साहेब यांच्याबरोबर कायम राहू उसाचं राजकारण उसाचा उसा प्रश्नच नाही आमच्यातल्या कोणाचाच ऊस नव्हता आणि ते बोलले ते चुकीचंच आहे उसाचं राजकारण आमच्याकडे अजिबात होत नाही बाबा न्याय देतात देता। देता समान न्याय बाबांच्या वाड्यावर सर्वांना समान न्याय भेटतो उसाचं राजकारण होतच नाही करतो तुम्हाला त्यावेळी दबाव होता का त्यावेळेस थोडासा दिशाभूल केली दबाव नव्हता दिशाभूल केली लालच होती त्यामुळं आम्ही ती चूक आमच्याकडून घडली आत्ता कसलाही दबाव नाही आम्ही आमच्या मनानं इथं आलो आहे तुमच्या गावात दीपक राहून मेळावं घेणार ते काय आता तुम्ही नियोजन त्या बातम्या चुकीच्या आहेत मेळावं घेणार नाही ती आमच्याकडून झालेली अजून चूक होती आम्ही तसं काही नाही आम्ही आत्ता पण शिवेंद्रबाबांबरोबरच आहोत इथून पुढे पण आम्ही शिवेंद्र बाबांबरोबरच राहू लोक आले आता जवळजवळ एक लोक आहेत आमच्या बरोबर बाबांनी सांगितलं इथून पुढे व्यवस्थित हे करा हाय बरो मी बरोबर विका विका आहे विकासाला कुठं विकास झाला कुठे नाही आणि आहेत काम चालू आहेत पण आज थोडी मुलं असल्यामुळे त्यांच्याकडून चुकून झालेलं आहे त्याबद्दल आम्ही सर्वांची माफी मागतो इथून पुढे पवारांनी तुझी दीपक पवारांना काय सांगाल नाही ते आम्हाला माहीतच नव्हतं हा पक्षप्रवेश आहे हा माहीतच नव्हतं पहिल्यांदा तुम्ही त्याला काय मॅसेज देतात का नाही करू नका असं थोडक्यात कारण का सर्वसामान्य का घरातली मुलं आहेत त्यांना काही माहीत नसतं तुम्ही जर असं करत असाल तर ते चुकीचं आहे असं मी मीडियासमोर सांगतोय ऊसासंबंधी जे राजकारण झालं किंवा जे बोलले ते चार जणांचा ऊसच नाही गावात गेले चार पाच वर्ष झाले आणि जे स्टेटमेंट ब दिलं गेलं आहे की उसाचं राजकारण होतं ऊस नेलं जाणार नाही त्या चौकांचा ऊसच नाही आमच्या गावात काही ऊस कोणाचा राहिला आहे असं आम्हाला आठवतच नाही गेली दहा वर्षात आणि त्या चौकांच्या तोंडात जे शब्द दिले की उसाचं राजकारण चाललं आहे ते एकदम चुकीचं आहे त्यांचा ऊस स्वतः नाहीच कधी न लावलेला किंवा नोंदच नाही हे सगळं ठरवून लिहून देऊन सांगून त्यांच्याकडनं वधून घेतलेलं आहे मग उषसाच्या बाबतीत जे राजकारणाबाबत जे बोलले नेते ते चुकीचं आहे आता ठामपणे तुम्ही बाबाराजेच्या पाठीमागा आलात का पाठीमागं होतो आणि आहेत त्या मुलांच्याकडनं गैरसमजतीतनं फूस लावून आमिष दाखवून जी काही चूक झालेली आहे ती त्यांना आता समजलेली आहे आणि गेल्या पाच वर्षात नेते हे कुठं किती वेळा किती गावात आलेत हे लोकांना आम्हाला सगळ्यांना माहिती आहे पाच वर्षानंतर का आठवण उसाची आणि गावाची तर ही चुकीच आहे कार्यकर्ते तो म्हणले की बापांच्या विरोधात काम फाडणार आणि दीपक पवार तेच ते ते जे काय झालं त्यांच्या दिलेल्या आमिष आणि फूस ही फार मोठी आता ते त्यांना काय दिलं असेल ते आणि आमिष देऊन ते किती पूर्ण होतं हे गेल्या पाच वर्षात आम्ही बघितलेलं आहे मागच्या पाच वर्षात आमिष दिलं तर तसंच आता देऊन की होणार नाही मुलांच्या लक्षात आलेलं आहे त्यामुळे ते त्यांची चूक त्यांना मुलांना कळली आहे ते आता शंभर टक्के मनापासून शिवेंद्र महाराजांच्या पाठीमागं ठामपणे उभे आहेत